नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आतापर्यंत शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी पंचायत, तहसील किंवा बँकेचे चक्कर मारावे लागत होते, पण आता ही सगळी धावपळ बंद. सरकारने नवा निर्णय घेतला आहे आणि भरपाईची रक्कम थेट खात्यात जमा होईल. यामुळे वेळ वाचेल, दलालापासून शेतकरी वाचतील आणि पैसे थेट हकदाराकडे पोहोचतील. शेतकऱ्याचे पीक वादळ, अवकाळी पाऊस, गारपीट, दुष्काळ यामुळे खराब झालं की पंचनामे केले जातात. हे पंचनामे आता डिजिटल पद्धतीने जोडले जातील. शेतकऱ्यांच्या आधार कार्ड आणि बँक खात्याशी लिंक असलेल्या माहितीवरून थेट D B T direct beneficiary transfer पद्धतीने Nuksan Bharpai जमा होईल. सरकारने स्पष्ट केलं आहे की ज्यांनी ई केवायसी पूर्ण केली आहे त्याच्याच खात्यात ही रक्कम थेट येईल. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपली eKYC, Aadhaar linking, bank तपशील नीट तपासून घ्यायला हवेत. महत्वाचे फायदे: शेतकऱ्याला कुणाकडे धावपळ करावी लागणार नाही. रक्कम थेट खात्यात येईल. कोणताही कट किंवा कमिशन नाही. वेळेत भरपाई मिळाल्यामुळे शेतकऱ्यांना पुढच्या हंगामासाठी मदत होईल. उदाहरणार्थ, जर एखाद्या गावात गारपिटीमुळे सोयाबीनचं नुकसान झालं असेल तर ग्रामसेवक आणि तलाठी ऑनलाईन पंचनामा करतील. ही माहिती जिल्हा अधिकारी कार्यालयाकडे जाईल आणि मंजुरी मिळताच सरळ शेतकऱ्याच्या बँक खात्यात Nuksan Bharpai जमा होईल. मित्रांनो, तुम्ही जर शेतकरी असाल तर आजच आपलं आधार कार्ड बँकेशी लिंक आहे का ते तपासा. ई केवायसी पूर्ण झाली आहे का ते खात्री करा आणि ही माहिती आपल्या गावातील सर्व शेतकऱ्यापर्यंत.